राज्यातील अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना शासन निर्णयानुसार वाढीव टप्पा देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली होती. अद्यापही राज्य सरकारनं निर्णय न दिल्यानं संतप्त शिक्षकांनी कोल्हापूरमधून गारगोटीपर्यंत उद्या गुरुवार पाच जून रोजी पायी दिंडी काढत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या निवासस्थानी भेट देऊन निवेदन देणार असल्याची माहिती राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी दिली आहे. राज्यातील अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना शासन निर्णयानुसार वाढीव टप्पा देण्यात यावा अशी जोरदार मागणी सध्या शिक्षण संस्थाचालकांकडून करण्यात येते आहे. शासनानं दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संबंधित शाळांना वाढीव टप्पा मंजूर केल्याचा निर्णय घेतला होता. मात्र अद्याप अंमलबजावणी न झाल्यानं संतप्त शिक्षण संस्थाचालकांनी आता रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिलाय. एक जून दोन हजार पंचवीस पर्यंत शासन निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यानं उद्या गुरुवार पाच जूनपासून कोल्हापूरमधून गारगोटीपर्यंत पायी दिंडी काढण्यात येणार असून पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या निवासस्थानी जाऊन लेखी निवेदन देऊन न्यायाची मागणी करण्यात येणार आहे. याच दिवशी मुंबईच्या आझाद मैदानावर धरणे आंदोलनही सुरू करण्यात येणार असल्याची माहिती राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पालकमंत्री यांच्या घरी पाच जूनपासून पायी दिंडी काढून निवेदन देण्यात येणार देण्यात येत आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि या निर्णयानुसार येणाऱ्या पावसाळा अधिवेशनामध्ये आर्थिक तरतूद करण्यात यावी यासाठी हे पायी दिंडीचे नियोजन करण्यात आलेलं आहे. कोल्हापूर या ठिकाणी कोल्हापूर ते गारगोटी माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब यांच्या घरी आम्ही पायी दिंडी काढत आहोत. याचा उद्देश एकच आहे की शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि आर्थिक तरतूद करावी. तर या आंदोलनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण जिल्ह्यातून, विभागातून सर्व संघटनांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी आपणास मी नम्र विनंती करीत आहे. धन्यवाद.